हे माणूस का कपाळाला हात लावून बसलाय गड्या? आहो, हे काय कर्माला हात लावून बसलाय? हा, काय?
काय सांगू तुला आता?
सांगा की काय झालं, असं का सडले तुम्ही?
मला लई टेन्शन आलंय आता.
तुम्हाला काय टेन्शन आलं? हा.
अरे जेव्हापासून ती गुवाहाटीला जाऊन आले तर माघारी आलेत ना, नुसतेच उत्तापा चालू आहे. मला लय टेन्शन आलं त्या गोष्टीचं.
हा, आपला कोणता नातेवाईक गुवाहाटीला नाही गेला असं काय म्हणता तुम्ही? कोण गेले गुवाहाटीला? हा.
आता काय जसं काय तुला माहितीच नाही तेव्हा तुला सांगायचं सगळं.
अण्णा नाही गेले, तात्या नाही गेले, अजून कोण गेले?
काय करावं काय नाही असं झालंय मला आता.
अहो पण आधी बोला, मग विचार करा ना पुढं काय करायची काय नाही. हा.
आता एवढं सरकार झालंय, शिंदे सरकार झालंय, कसं झालंय माहितीच ना तुला.
मग आता सरकाराचं तुम्ही का टेन्शन घेऊन बसले?
त्यांचं त्यांचं आडनाव काय आहे?
काय शिंदे.
काय आणि तुमचं आडनाव काय आहे?
माझं काय आडनाव आहे? माझं आता आसवर.
आणि आधी काय होतं?
शिंदे.
शिंदे आडनावावर लोक धोका देतात ह्या मी बघितलं ना. मी आता मला पण तसंच वाटायला लागलंय, तू पण धोका देऊन असं काय होईन आणि काय नाही हेच विचार करतो मी नुसता.
तुम्ही असं बोलल्यावर माझ्या मनात विचार यायला लागला गाड्या, कसं व्हायचं हो आता?
हा ना, मग तेच म्हणतोय मी मागापासून एकच विचार एकच विचार, ही शिंदे आडनाव, हिचं आडनाव शिंदे, हिच्या डोक्यात काय नसं नाच चाललं.
तुमच्या बोलण्यात लय मोठा पॉइंट आहे बरं का. मी पलटले मग लय अवघड आहे. अहो कशी पलटण, बायको आहे तुमची, लग्न करून इकडे आले आणि तुमचं काय पलटायची? मी माझा काय दुसरा कोणी नवरा आहे का दुसरीकडं?
आता कोणी कसं सोडून जातंय बाबा, आता काय सांगू, मला तो विश्वासच नाही राहिला बाबा अजिबात.
असं कसं आडनावावरून तुम्ही काही म्हणता? मग ते आपल्या गावातलं आहे, त्याचं नाव ज्ञानेश्वर, मग ते झालं का ज्ञानेश्वर माऊली? मग गावातल्यांनी त्याच्याच टंगडे धरायचे, काही आपल्याला लावून धरायचं. तुझं आडनाव शिंदे होतं, मग आता शिंदे सरकार झाली, मग तू बी मला सोडून जाशील. अरे काय, अहो काय ते तुमचे विचार, काय ते वागणं, कसं ओके मध्ये वाटतंय सगळं तुमचं. काय टेन्शन घेऊन बसले, बायको जाते का काय सोडून, का ते तिचं आडनाव शिंदे होतं? काय खरं आयुष्यभर तुमचं काय.
जे मनात आलं ते बोललो बाबा, मला त्याचं टेन्शन आलंय बस, बाकी काय नाही.
ते कसं आहे, काम धंदा नाही ना मागं काही, त्याच्यामुळे मनात आलं ते बोललं. तास झाले येऊन बसले, अजून खुरपलं नाही. मला म्हणले आलोच मी, आणि आले तसं विचार करत बसला असं.
ह्याच गोष्टी
काय पटत का तुम्हाला जरा तरी? हा.
मला पटतं जे आहे ते वाटलं मी तुला बोललो.
हा, मी जरी तुम्हाला सोडून गेले ना, मी दुसरी सत्ता स्थापन केल्यावर तुम्हाला घेईन त्याच्यात. उरका खुरपा.
कसं बोलते कसं बोलते.
हा, मग कसे विचार आहे, कसे विचार आहे? आणि का हो तुम्हाला लईच वाटतंय मी धोका देईन धोका देईन? विश्वास ठेवून बघा ना, तसं लग्न केलंय, दुसरा काय पर्याय नाही, मग ठेवून बघा विश्वास.
आता विश्वास ठेवलाच की कुठं नाही म्हणलंय तेव्हा मग.
मग कशाला नको नको ते पिल्ल काढता आणि डोक्यात विचार करता?
म्हणून तू माझ्यावर राहता ना कंटिन्यू, मी निघाला की माझ्यावरच यायचं होतं, काय केलं एक तासभर घर राहून तू.
घरात भांडे कोण घासायचं का तुम्हाला? आता भांडे घासताना तुम्हाला तिथं उभं करते, मग येता जाता लोक तोंडात शेण घालते आणि माझ्या भांडे घाशी ती नवरा काय जवळच लागतोय, मग बसा बोंबलत. हाय का नाही? नाही नाही.
नाही तू हुशार राहो.
नाही नाही नाही, मला खरं सांगा, तुम्हाला मी नको नको झाले त्याच्यामुळे तुम्ही असते पिल्ल काढताना मी सोडून जाईन? हा सांग बरं.
नाही, लय लवकर ओळखेल तर बरं वाटलं.
सांगा ना. आहे ना, आहे ना.
खरे खरे.
नस ना नस ओळखते ना तुमची. तुम्ही लागले मला सांगायला, काही विचार करायला लागले.
गप खोरप लागली बाडबाड करायला लगेच.
हे स्वतःवर आल्यावर लगेच गप खुरप. अरे माणूस.